आणि आता एक धक्कादायक बातमी. गुन्हेगारांचा बिमोड करण्याची जबाबदारी ज्या पोलीस खात्यावरती आहे त्याच पोलीस खात्यातील बड्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने परदेशातील नागरिकांना कोट्यावधींचा गंडा घातलेला होता. नाशिकच्या इगतपुरीतील एका आलिशान रिसॉर्टमधून ते बनावट कॉल सेंटर चालवलं जात होतं आणि सीबीआयने त्या रॅकेटचा आता पर्दाफाश केलाय. इगतपुरीत बनावट कॉल सेंटरचा पर्दाफाश, सीबीआयच्या छाप्यात धक्कादायक उलगडा. बनावट कॉल सेंटरला पोलिसांचा आशीर्वाद. नाशिकच्या Igatpuri परिसरातील याच रेन फॉरेस्ट रिसॉर्टमधून ते बनावट कॉल सेंटर चालवलं जात होतं. अमेझॉन कंपनीचं सहाय्यता कॉल सेंटर असल्याचं भासवत परदेशी नागरिकांना जाळ्यात ओढलं जात असे. त्यानंतर विविध कारणं सांगून त्या नागरिकांच्या बँक खात्यातून पैसे उकळण्यात आले होते. विशेषतः अमेरिका, युके, कॅनडासह युरोपातील काही देश या बनावट कॉल सेंटरच्या निशाण्यावरती होते. 11 ऑगस्ट 2025 रोजी सीबीआयने या बनावट कॉल सेंटरचा पर्दाफाश केला. त्यानंतर तपासात जी माहिती समोर आली त्यामुळे सीबीआयचे अधिकारी चक्रावून गेले, कारण हे कॉल सेंटर काही पोलीस अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं चालत असल्याचं तपासात उघड झालंय. यामध्ये IPS, PSI आणि API दर्जाच्या अधिकाऱ्यांचा समावेश उघड झालाय. ठाणे, पालघर, नवी मुंबई, रायगड, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यात हे अधिकारी कार्यरत असल्याचं खात्रीलायक सूत्रांनी सांगितलंय. तसंच हे अधिकारी क्रीम पोस्टिंग घेण्यात तरबेज असल्याचीही चर्चा आहे.
अद्याप कुठलाही अहवाल CBI कडनं राज्य सरकारकडे आलेला नाही. अशा प्रकारचा अहवाल आला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.
बनावट कॉल सेंटर प्रकरणी सीबीआयने दाखल केलेल्या FIRमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याचं सुधारित कलम लावल्यामुळे या गुन्ह्यात IPS अधिकाऱ्यांचा सहभाग उघड झालाय. एका आरोपीच्या जबाबात या पोलीस अधिकाऱ्याच्या आर्थिक सहभागाचा उलगडा झाल्यानंतर सीबीआयने गुन्हा दाखल केलाय. सीबीआयच्या कारवाईमुळे IPS अधिकाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. Prashant Bag, news 18 Lokmat, Mumbai.